अतुर सोसायटीतील गार्डन परिसरात सिमेंट काँक्रीटीकरणाच्या कामाचा शुभारंभ. माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या हस्ते भूमिपूजन. अंबरनाथ पश्चिमेकडील महाराष्ट्र हाऊसिंग बोर्ड येथील अतुर सोसायटीमध्ये गार्डन असून या गार्डनची दुरवस्था झालेली आहे. येथील गार्डनमध्ये संपूर्ण चिखलाचे साम्राज्य निर्माण झालेले असून त्यामुळे येथील नागरिकांसह येथील लहान मुलांना खूपच त्रास सहन करावा लागत आहे. ही बाब येथील सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांनी अंबरनाथ नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर त्यांनी लागलीच या ठिकाणी सिमेंट काँक्रिटीकरणाच्या कामाचा भूमिपूजन सोहळा शनिवारी आयोजित करण्यात आला होता. या कामाचे भूमिपूजन माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख, माजी नगरसेवक सुनील सोनी, उमर इंजिनियर, मुक्कू लेनिन व सोसायटीतील पदाधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी बिलाल इंजिनियर, संतोष गुप्ता, रविशंकर, संतोष पैठणकर, शेख राजेश्वरी, अशोक गायकवाड, हेमलता डिकुन्ना, लकी, अब्दुल खान, सबस्तीन, बख्तियार चौधरी, विनोद नायर, संती काडगे, दिलीप चौधरी, चलवादी, अब्दुल सत्तार यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अतुर कॉपरेटिव्ह सोसायटी इथं या मैदानात आणि त्याच्या ऑफिसच्या बाजूला अ, मैदान काय पुष्कळ दिवसापासून खराब होता. पावसामध्ये चिखल व्हायचा, सोसायटीच्या लोकांना त्रास व्हायचा. त्यांनी पुष्कळ दिवसापासून मागणी केली होती. त्याच कामाचा आज सीसी करण्यात येत आहे आणि आज या कामाची सुरुवात झालेली आहे. आणि इथल्या सर्व सोसायटीच्या लोकांना मी आवाहन करतो की अजूनही काही याच्यामध्ये काम काही कमी राहिले तर त्याला तेही पुढे करून देण्यात येणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आम्ही इथले येथील रहिवासी, आतुर सोसायटीचे रहिवासी. गेले अनेक वर्षापासून इथे हा जो खुले मैदान आहे इथे अ, विशेष करून पावसाळ्यात आणि अ, झाडी झुडपं वाढायचं तिकडे आणि दरवर्षी आमच्या या सोसायटीला खर्च व्हायचा. तर ते विशेष करून अ, अब्दुलभाईंच्या पुढाकाराने हा जो आज उद्घाटन करून हाती घेण्यात आलेले आहे, ते फार स्तुत्य आहेत आणि आम्ही सर्वांतर्फे अब्दुलभाईंना आम्ही त्यांना धन्यवाद देतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तीनदा बोलतो आम्ही.
नमस्कार, मी या कॉलनीतली रहिवासी आहे आणि आज जे उद्घाटन केलेलं आहे अब्दुलभाईंनी त्याच्याबद्दल आम्ही त्यांना धन्यवाद देतो. आणि दरवर्षी इथे पावसाळ्यात चिखल व्हायचा, मुलांना खेळायला मिळायचं नाही, तर इथे खूप झाडं वगैरे वाढायची, त्यामुळे मुलांचे खूप हाल व्हायचे, खेळायला त्यांना मिळायचं नाही. तर त्यांच्या उपक्रमाने आता मुलं पण खुश होतील आणि मुलं बाहेर खेळायला गेले की आम्ही पण खुश होऊ, कारण मुलं सा- सतत मोबाईल आणि टीव्ही समोर असतात, तर त्यांना खेळायला मिळालं तर आम- पालक पण खुश होतील सर. त्यामुळे मी त्यांना धन्यवाद देते अब्दुलभाई.